नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे मतीनलाला यांच्याकडून पाणी वाटप सुरूच. शेकडो पाण्याच्या टाक्यामधून नागरिकांना पाणी वाटप. Digras शहरातील पाणी टंचाईने उग्र रूप धारण केले असताना नामदार पालकमंत्री संजय राठोड मित्रमंडळ व मतीनलाला मित्रमंडळाच्या वतीने Digras शहरातील सुभाषनगर, मोतीनगर, निंबूगल्ली येथील अति टंचाईग्रस्त भागात पाणी वाटप सुरू आहे. शेकडो पाण्याच्या टाक्या आर्णी रस्त्याच्या कडेला असून टँकर येताच टाक्यामध्ये पाणी टाकल्यानंतर नागरिक त्यामधून पाणी घेऊन जातात. गेल्या अनेक दिवसापासून अशाच पद्धतीने पाणी वाटप होत असून नागरिकांना थोडा का होईना दिलासा मिळत आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.